नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
विशाल माळी शिरपूर विरुद्ध पहलवान.
वाव, सुंदर धाक लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अरे तू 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 काय पाहिजे तुम्ही काय तुमचा गट्टा तुम्ही कुस्ती लावा गदावर.
पुन्हा कुस्त्या लागतील, काळजी करू नका.
चला ऋतिक राजपूत आखाड्यात या. उजव्याचा ऋतिक राजपूत. मानाची शेवटची गदाची कुस्ती बाकी आहे.
गुलाब पैलवान यांनी कृपया माईकजवळ यायचंय.
हो, कुस्ती एक चांगली कुस्ती लावायची अजून. ऋतिक राजपूत तिरशी कुस्ती. शहीद पहलवान विजय हो गए. शहीद पहलवान विजयी हो गया. बहुत अच्छी कुश्ती लड़ी पहलवान. चला खाली बसून घ्या बाकीचे.
कृपया पैलवानांनी तुफान करू नये, लावलेला डाव तशाच तसे द्यावा.
उराण्याचा सुनील पहलवान कुठे आहे? त्यांनी आखाड्यात यायचंय. सुनील पहलवान उराणे, चला या. 20 वर्षापासून मैदान गाजवणारा एक आदमीसाठी चला ऋतिक राजपूत.
वाव, अतिशय ताकदीने लावलेला डाव. थोडीशी ताकद कमी पडली होती तर मनाने डाव लावला असता तर जीत झाला असता.
हॅलो, चला ऋतिक राजपूत पैलवानकडे मानाची शेवटची गदा देण्यात आलेली आहे. चला आदित्य कांबळे पैलवान.
बाहेर गावावरून आलेले पैलवान असतील, प्रेक्षक असतील, त्यांनी गावाकडे या कार्यक्रमाची चर्चा करा, होणाऱ्या कुस्तीची कौतुक करा. अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. हो गुलाब सुरेशा, गुलाब पैलवान यांनी माईक जवळ यायचंय. भूषण दादा यांनी पण माईक जवळ यायचंय आणि गुलाब पैलवान यांनी पण इकडे माईक जवळ यायचंय. कुणाला वाटेल असेल महात्मा गांधी आलाय म्हणताय भाऊ, चांगला पैलवान आहे तो मुलगा. महाराष्ट्राची परंपरा हा मुलेट मैदानी मर्दानी खेळमध्ये पैसे खर्च करण्याचं बहुतांश गाव कमी दिसत आहे. तमाशामध्ये लाख 2 लाख रुपये उडवणारे लोक दिसतात, परंतु हा मर्दानी खेळ खऱ्या अर्थानं जितकंही कौतुक या गावाचं केलं कमी पडत. डोक्यावरती साधी टोपी घेता येत नाही माणसाला, परंतु यांनी प्रत्येक माणसाला संपूर्ण सावली या ठिकाणी करून दिली.
चला गर्दी करू नका, चला बाहेर निघा. तू कुस्ती करतो. चला चला फायनल. ऋतिक राजपूत धुळे गौरव पैलवान पुणे. चला, काय वांधा नाही, त्यांची इच्छा आहे. चला. अरे पैलवान,
सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अद्वितीय पोलीस कर्मचारी कॉन्स्टेबल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल प्रथमतः या गावाच्या वतीने या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार व्यक्त करतो.
ए बसा बाकी.
चला चला पैलवान, ऋतिक पैलवान, कुस्ती करा तुम्ही आता. चला, कुस्ती बरोबर आहे आता. आणि 11,000 रुपये. चला, 41,000ची कुस्ती झाली त्या.
41,000 रुपयाची कुस्ती.
गदा आणि 11,000. चला चला पैलवान, चला पैलवान, लवकर तयारीला लागा.
उद्या पेपराला बातमी आली पाहिजे. आदर्श सरपंचाने आदर्श कुस्ती खेळ गावाच्या विकासापोटी.
ते सालवे आहे तू.
येणारी पिढी ही तरुण आणि तरफदार आणि येणारी पिढीचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी हा मुलूक मैदानी मर्दानी खेळ या ठिकाणी या सरपंचाच्या माध्यमातून राबवला जातो. ऐसा पुत्र देई संता त्याची आवड आहे पंढरीनाथा. खऱ्या अर्थाने देव धर्म आणि देश धर्माच्या कार्यामध्ये प्रेस नोटा चालवण्याची मनगटात घमेंड असली पाहिजे भाऊ. समाजात लाखो रुपये उडवणाऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या घरी तुमच्या पोराला पावळा घेऊन जाऊ शकत नाही आणि तुम्ही लाखो रुपये तमाशात उडवता. खरंच मर्दानगी गाजवायची असेल तर अशा मर्दानी खेळामध्ये प्रेस नोटा उडवा. या ठिकाणी पैलवानाची जिरवली आहे. एक महिना पहिले अगोदर नियोजन केलेलं आहे.
मेहरगावाचे माजी सरपंच महेंद्रभाऊ भामरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर या पवित्र पावन नगरीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत. पंचक्रोशीतील आदर्श सरपंच असतील, आदर्श पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं सांगू इच्छितो की तुम्हाला पैसे देऊन देखील असा मर्दानी खेळ बघायला मिळत
नाही. हे पेंडगावचे शरद पवार आहे. कुस्ती अभी हुई नहीं. कुस्ती बाकी आहे, पहिला मारू नका एवढंच बोला तुम्ही. कुस्ती झालेली नाहीये. आता झाली कुस्ती. झाली. चलो पहलवान, कुस्ती.